पुण्यातील मुळशी तालुक्यातील पौड गावात नागेश्वर मंदिरात अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची विटंबना झाल्याची घटना 2 मे 2025 रोजी घडली. या घटनेमुळे गावातील वातावरण अत्यंत तापलंय. गावकऱ्यांनी निषेध मोर्चे काढले, तालुका बंद ठेवण्याचं आवाहन केलं. ही घटनाच इतकी घृणास्पद आहे की त्यामुळे स्थानिकांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. आता ही अजून एक मुस्लिम अत्याचाराची घटना असल्याचं सर्वत्र म्हटलं जात आहे. या पार्श्वभूमीवर आज आपण जाणून घेऊ हे प्रकरण नेमकं काय आहे. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. चला पाहूया नक्की काय घडलं. 2 मे 2025 रोजी दुपारी पौड गावातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या नागेश्वर मंदिरात चांद नौशाद शेख नावाचा 19 वर्षीय तरुण मंदिरात शिरला. त्याने मंदिरातील अन्नपूर्णा देवीची मूर्ती खाली उतरवली आणि तिची विटंबना केली. या घटनेचा व्हिडिओ मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार चांदने मूर्तीवर असभ्य कृत्य केलं. आता या असभ्य कृत्याची असभ्यता अत्यंत खालच्या पातळीची आहे, त्यामुळे तिला शब्दात सांगणंही कठीण आहे. पण तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालेलं हे फुटेज पहा. यानंतर आता गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला. 19 वर्षाच्या या तरुणाने केलेले हे भयानक कृत्य त्याच्या मानसिक स्वास्थ्यावर प्रश्नचिन्ह उभे करतात. पण चांदचे वडील या कृत्याला पाठिंबा देत आहेत असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. नौशाद शेख चांदचे वडील हे बिहारचे मूळ रहिवासी असून ते पौड गावात बेकरी कामगार म्हणून काम करतात. चांद हा पौडमध्ये जन्मला आणि त्याने चौथीपर्यंत स्थानिक शाळेत शिक्षण घेतलं आहे. या घटनेनंतर स्थानिकांनी नौशाद शेख यांच्याशी संपर्क साधला तेव्हा त्यांनी उलट गावकऱ्यांनाच शिवीगाळ केली आणि जा काय करायचं ते करा म्हणून उद्दाम वर्तनही केलं असा गावकऱ्यांनी त्यांच्यावर आरोप केला आहे, ज्यामुळे लोक आणखीनच भडकले व तणाव आणखीन वाढला. सायंकाळी रितेश जाधव नावाचा स्थानिक व्यक्ती मंदिरात आला असता त्याला मूर्ती हरवलेली दिसली. त्याने याबाबत गावकऱ्यांना माहिती दिली आणि पोलिसांना कळवलं. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि सीसीटीव्ही फुटेज तपासलं. या फुटेजच्या आधारे चांद नौशाद शेख आणि त्याचे वडील नौशाद शेख यांना ताब्यात घेण्यात आलं. पौड पोलिसांनी या प्रकरणी चांद नौशाद शेख आणि त्याचे वडील नौशाद शेख यांच्या विरोधात भारतीय दंड संहितेच्या कलम 196, 298, 299, 302, 351(2) आणि 3(5) अंतर्गत म्हणजेच धार्मिक भावना दुखावणे, न्यायालयाचे कामकाज, अप्रत्यक्ष गुन्हा, अत्याचार हे गुन्हे दाखल केले. सीसीटीव्ही फुटेजमुळे आरोपींची ओळख पटणं सोपं झालं. पोलिसांनी दोघांना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे, पण पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. या घटनेनंतर पौड गावात तीव्र संताप पसरला. स्थानिकांनी 3 मे 2025 रोजी निषेध मोर्चा काढून या कृत्याचा तीव्र निषेध केलाय आणि कठोर कारवाईची मागणी देखील केली आहे. गावकऱ्यांनी 5 मे 2025 रोजी मुळशी तालुका बंदचं आवाहन केलं. सोशल मीडियावरही या घटनेची जोरदार चर्चा झाली आणि अनेकांनी याला धार्मिक भावना दुखावणारं कृत्य म्हणलं. या घटनेनंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी हे कृत्य घृणास्पद आणि संतापजनक असल्याचं म्हटलं आणि शासनाला कठोर कारवाईची विनंती केली. त्याचबरोबर सामाजिक सलोखा राखण्याचं आवाहनही त्यांनी केलं. पौडच्या नागेश्वर मंदिरातील ही घटना अत्यंत घृणास्पद आहे. हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावणारं हे कृत्य आहे असं म्हटलं जात आहे. सध्या समाजात सर्वत्र हिंदूंना विविध प्रकारे मुस्लिम वर्गाकडून त्रास दिल्या जाण्याच्या घटना समोर येत आहेत. आता पौडमध्ये पोलीस तपासातून या प्रकरणाचा पूर्ण खुलासा होईल आणि दोषींवर योग्य ती कारवाई होईल अशी आशा गावकरी व्यक्त करत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की सबस्क्राईब करा.